ते इथे ना मी अंड्याचं अंड्याची बुरजी करते. तर दोन लवंगी मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि खूप सारा कांदा. तर कांदा ना छान असा लालसर होऊन द्यायचा आहे, छान असा शिजवून घ्यायचा आहे. अर्णवला ना बदाम ठेवलेले अजून दिले नाहीये, देते आता स्कूलला जायच्या आधी. तर कांदा ना छान असा लालसर मोठ्या फ्लेमवर शिजून घ्यायचा आहे. तर आता हे दोन टोमॅटो मी बारीक कापून घेते तोपर्यंत. टोमॅटो पण छान असं लालसर, ते त्यांना टोमॅटो टाकून घेतलेले आहेत मी. आणि याच्यात थोडासा लाल किंचित मसाला आणि हळद हळद आणि लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. मीठ थोडंसं कांद्यात टाकून घेते आणि नंतर मग वरतून टाकून घेईन. त्या बुरजी ना तीन अंड्याची करणार आहे मी आता, म्हणजे आत्ता पुरतंच, संध्याकाळचं संध्याकाळला बघूया काय करायचं ते. तर ना छान असा कांदा भाजला गेलेला आहे, पाहू शकता. तर आता फक्त चपाती आणि अंड्याची बुरजी आणि अर्णवसाठी ना कालची भेंड्याची भाजी उरलेली ना ती टिफिनला देते, कारण नॉनव्हेज not allowed आहे. तर हे झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये अंड फोडून टाकते.
तर बुरजी तयार झालेली आहे. तर आता मुलांना ना ना मी पटकन बुरजी आणि चपाती गरम गरम खायला देते. हे बघा, सुटसुटीत बुरजी झालेली आहे एकदम. तर चला आता मी बाकीची काय कामं चाललीत ना ती तुम्हाला दाखवते. ते इथे ना मशीन चालू आहे. सकाळी ना सध्या लेट उठते मी, त्याच्यामुळे सगळी कामं लेट होत आहेत. अर्णव बाहेर गेलाय. तर हे वाळलेले कपडे आता काढते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. आता ना मुलांना आधी खायला देते. तर ना इथे अर्णवला गरम गरम बुरजी आणि दोन चपात्या करून दिलेल्या आहेत. तर टिफिनला तर नको बोलते तो आता मम्मी चपाती भाजी. तर ना त्याला मी लाडू दिलेले आहेत टिफिनला. त्याच्या स्कूलमध्ये नॉनव्हेज अलाउड नाही आहे, त्यामुळे तर आता बारा वाजायला आलेले आहेत. थोडीशी घाईघाई चाललेली आहे. तर चला हा मिनी ब्लॉग इथेच वाट थांबवते. कसा वाटला हा कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.